नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत I B P S पॅटर्नची एक नवीन पझल आहे. चला तर आपण पहिले पझल वाचूया. काय म्हणतात पझलमध्ये? शाळेत शाळेत पाच जण काम करतात. एका शाळेत पाच जण काम करतात. त्यांचे पदनाम C E O, C F O, व्यवस्थापक, लिपिक आणि शिपाई आहे म्हणतात. पदांचा क्रमवार वरीलप्रमाणे आहे. म्हणजे सी ई ओ हा सर्वात वरिष्ठ आहे आणि शिपाई हा सर्वात कनिष्ठ व्यक्ती आहे. तर मग काय लिहितं मित्रांनो, इथं लिहा C E O, C E O, C F O, व्यवस्थापक, व्यवस्थापक, मग आहे लिपिक, लिपिक, मग आहे शिपाई, शिपाई. काय म्हणतात इथे? इथपर्यंत झालं. त्यांच्याकडे पेनींची संख्या वेगवेगळी आहे, म्हणजे वेगळी आहे, म्हणजे प्रत्येकात सब सारख्या पेनी नाही. कोणत्याही दोन व्यक्तीकडे समान पेन नाही. हे काय म्हणतात, कोणत्याही दोन व्यक्तीकडे समान पेन नाही. दोन व्यक्ती झेडपेक्षा कनिष्ठ आहे. मग झेड कुठे येईल? झेड समजा एक व्यवस्थापक घेतला तर कनिष्ठ कोण? लिपिक आणि शिपाई. म्हणून झेड इथं येते. झालं आपलं इथपर्यंत झालं. आर आणि झेड यांच्यामध्ये, आर आणि झेडमधील पेनांच्या संख्यांची फरक चौदा आहे. आर वजा झेड म्हणजे आर आणि झेड यांच्यातील फरक किती आहे? हे चौदा आहे. आणि झेडमध्ये पेनची संख्या सर्वात कमी आहे. झेडमध्ये काय म्हणते? सर्वात कमी आहे. मग लिहा, तर आपण एक गृहीत धरू, पाच सर्वात जास्त आहे, चार त्याच्यापेक्षा कमी, तीन त्याच्या कमी, दोन त्याच्या कमी आणि एक सर्वात कमी. झालं. मग इथं करून टाकू आपण. काय म्हणता इथं? झेड सर्वात कमी आहे, मग झेड इथं येते. झालं. ज्याच्याकडे तेहतीस पेन आहे तो व्यवस्थापकाच्या लगत वरिष्ठ आहे. व्यवस्थापकच्या लगत वरिष्ठ तेहतीस पेन, या इथे तेहतीस झालं. ए हा ज्याच्याकडे पंचेचाळीस पेन आहे त्याच्यापेक्षा फक्त वरिष्ठ आहे, त्याच्यापेक्षा फक्त फक्त वरिष्ठ आहे. फक्त म्हणजे फक्त एच्या खाली फक्त एकच जण राहील. मग ए कुठे येईल? ए इथं येईल. पंचेचाळीस पेन कुठे येईल? इथे पंचेचाळीस पेन येईल. झालं. समोर काय म्हणतात? व्यवस्थापक आणि आर मध्ये एक पदनाम आहे ते. व्यवस्थापक आणि आर, आर आणि व्यवस्थापकमध्ये एक पद एकडे अनुक्रमे हां एकडे अनुक्रमे डब्ल्यू आणि क्यूपेक्षा अकरा पेन जास्त आणि नऊ पेन जास्त आहे. इकडे का डब्ल्यूपेक्षा डब्ल्यूपेक्षा अकरा जास्त, इकडे काय म्हणताय क्यूपेक्षा नऊ जास्त पेन आहे. त्याच्याकडे तेहतीस पेन आहे आणि एमध्ये आहे आणि एमध्ये त्यांच्यामध्ये एक पद आहे. त्याच्याकडे तेहतीस पेन आहे, ए तेहतीस पेन आणि ए हे झालं बरोबर. आपलं म्हणजे तेहतीसची जागा बरोबर बसली. आता काय म्हणतं आपल्याला आरचा काढायचा का, आता आरचा काढायचा आहे. ते कोणते दिलं आहे का, आर वजा झेड करायचं असेल आपल्याला अमाऊंट दिली नाही, इथे एकच अमाऊंट आहे पंचेचाळीस, म्हणून आपण ते आरमध्ये दिले का अमाऊंट नाही, मग आरची अमाऊंट काढा. आर आर दिला आहे का, आरसाठी जागा नाही आहे, पर्टिक्युलर जागा सांगितली नाही आहे, पण झेडची जागा इथे सांगितली आहे. झेडची अमाऊंट सांगितली आहे का नाही, अमाऊंट कोणती बाकी होतं पंचेचाळीस, ही अमाऊंट आरची पकडायची आपण, पकडली आर, आर वजा झेड चौदा, आर म्हणजे पंचेचाळीस वजा चौदा करा, मग का झेडची भेटेल किती येईल एक आणि तीन, हां एक आणि तीन ही एकतीस येईल, म्हणजे एकतीस ही सर्वात कमी आहे, एकतीसपेक्षा खाली आणि एकतीस ही संख्या कुणाचीच नाही आहे म्हणतात. आता नंतर काय झालं आपल्याला, नंतर आपल्याला क्यू आणि डब्ल्यू, क्यू आणि डब्ल्यू, हां क्यू आणि डब्ल्यू करायचा आहे, कारण हा क्यू आणि डब्ल्यू यांची संख्या दिली नाही, मग काय करायला लागेल इथे आपल्याला, हिची संख्या बरोबर आहे ना, ए बरोबर डब्ल्यू अधिक अकरा, ए बरोबर क्यू अधिक अकरा, म्हणजे ही जी संख्या असेल संख्या बरोबर आहे. मग काय लिहा, डब्ल्यू अधिक अकरा बरोबर क्यू अधिक म्हणजे काय होईल डब्ल्यू वजा क्यू बरोबर अकरा वजा नऊ, ते दोघा डब्ल्यू वजा क्यू यांचा किती दोनचं अंतर येईल, बरोबर, हे दोनचं अंतर येईल. आता आपण जागा कोणती खाली आहे, जागा ही खाली आहे, बरोबर. समजा आपण ते आपण क्यू घेतला, ते आपण समजा आपण इथं क्यू घेतला, घेऊन पहा क्यू, तर क्यू घेतला तर क्यू घेतल्यानंतर आपण दोन वजा केले तर किती येईल एकतीस येईल, एकतीस संख्या रिपीट होईल का नाही, मग किती येईल दोन प्लस करा का म्हणजे पस्तीस होईल, बरोबर. आता पस्तीस क्यूमध्ये नऊ ॲड केले एची होईल, क्यूमध्ये नऊ ॲड केले म्हणजे किती होईल बेचाळीस होईल, बरोबर, बेचाळीस झाले. हे एचे होईल, पण केव्हा होईल तर डब्ल्यूमध्ये अकरा प्लस केले म्हणजे पस्तीसमध्ये तुम्ही अकरा प्लस करा, मग काय होईल शेहेचाळीस होईल. हे जुळून राहिलं का नाही जुळलं, बरोबर. मग काय होईल हा क्यू इथं न येता हा क्यू इथं न येता हा क्यू आपल्याला घ्यावा लागेल इथे, बरोबर. आता क्यू पस्तीस घेतला, क्यूमध्ये नऊ ॲड करा, एची भेटेल. मग क्यूमध्ये नऊ ॲड केले की पस्तीस अधिक नऊ हे चौतीस, किती चौतीस. आता चौतीस झाला. इथं हा डब्ल्यू लिहा, हा डब्ल्यूमध्ये अकरा प्लस केला चौतीस, सॉरी क्यूमध्ये पस्तीसमध्ये नऊ प्लस केले आपण तर किती चौवेचाळीस, चौवेचाळीस, बरोबर चौवेचाळीस. नंतर आता हे हा डब्ल्यू लिहा, पण डब्ल्यूमध्ये अकरा प्लस केले तर हे चौवेचाळीस आले पाहिजे. तर बघा डब्ल्यूमध्ये अकरा प्लस करा, डब्ल्यू किती आहे तेहतीस अधिक अकरा हे चौवेचाळीस, म्हणजे आपलं ही पझल बरोबर आहे मित्रांनो. मित्रांनो ही puzzle I B P S पॅटर्नची आहे. हे प्रिव्हियस इयर प्रश्न आलेले प्रश्न आहे I B P एसच्या एक्झाममध्ये. हे पी ओ लेवलची जवळपास असायला पाहिजे ही. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.